नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बरोबर निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. मी जसं म्हटलं होतं की मार्केटमध्ये आपल्याला पुलबॅक एक्सपेक्टेड आहे, आज तसं तसं झालेलं आहे. जवळपास तुम्ही बघायचं म्हटलं ह्या सेलिंगनंतर आज जवळपास मार्केटमध्ये आज व्यवस्थित काय एक चांगली ग्रीन कॅन्डल बघायला मिळाली आहे, हे लक्षात असू द्या. ओके, सो आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप बघताना लक्षात घ्या, एक तर मार्केटमध्ये काय ही ग्रीन मोमेंटम आहे जवळपास. काय का ग्रीन मोमेंटम म्हणतोय, कारण खूप दिवसांनंतर या रेड लाईननंतर जवळपास तीन दिवसाच्या नंतर आज जवळपास एक ग्रीन कॅन्डल बघायला मिळाली. सो हा पुलबॅक आहे, जर कंटिन्यू व्हायचं असेल तर डेफिनेटली मार्केटमध्ये आजच्या कॅन्डलचा हाय तोडून सुद्धा परत मार्केट एक पंचवीस हजार किंवा पंचवीस हजार पन्नासपर्यंत बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू. सो थेट जर आपण पाच पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती इथे आल्यानंतर उद्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा महत्त्वाचा विषय म्हणजे की मार्केट सुरुवातीला एक कुठे ओपन होतं आणि कुठे होल्ड करतं ते गरजेचे आहे. म्हणजे जवळपास जर मार्केट गॅपअप झालं आणि पंचवीस हजारची रेंजच्या वरती होल्ड करत असेल, डेफिनेटली कॉल ऑप्शन बाय करण्याची तिथे एक चांगली संधी आहे, हे लक्षात घ्या. ओके, परंतु जर इथे ओपन होऊन जर थेट खाली आलं तर लक्षात घ्या सेलिंगसाठी आपला हा स्विंग लोच बरं पुरेसा आहे. म्हणजे कोणत्या रोजच्या आसपास आपण सेल करू शकतो, ती रेंज आहे आपली चोवीस हजार आठशे एकोणसत्तरच्या खाली, जवळपास कुठे ह्या रेंजच्या आसपास इथे आपण एक पुट बाय करू शकतो किंवा मार्केटमध्ये काय बघायला मिळू शकते, थोडीफार चोवीस हजार आठशेची लेवल आहे किंवा चोवीस सातशे पन्नासची रेंज आहे, ही परत एकदा रिटेस्ट करताना मार्केट बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर रेंज बाउंड राहिला तर डेफिनेटली हीच एक रेंज आपण पकडू शकतो. लक्षात घ्या, बाईंगची रेंज आत्ताही सध्या सांगतोय तुम्हाला, ते म्हणजे पंचवीस हजारच्या वरतीच होल्ड करताना मार्केट तुम्ही बाय करू शकता, अन्यथा तुम्ही बाय करायचा विचार काढून टाका. आणि सेलिंगचा विषय म्हटला तर चोवीस हजार आठशे एकोणसत्तर किंवा चोवीस हजार आठशे पन्नासच्या खाली तुम्ही कुठेतरी सेल करू शकता. इन बिटवीन ह्या रेंजमध्ये मार्केट राहिलं ते आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन राहू शकते, हे लक्षात असू द्या. ओके, मग जवळपास ह्या सेलिंगनंतर एकतर हा असा बाउन्स बॅक होईल किंवा मार्केटमध्ये सेलिंग आली नंतर हा पुलबॅक जर असेल तर डेफिनेटली मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू असेल तर परत इथून खाली येण्याचा प्रयत्न मार्केट आरामात करू शकतं, हे लक्षात घ्या. सो या दोन सिम्पल स्ट्रॅटेजीज या तुम्ही समजून घ्या. ओके, त्याचबरोबर आपण थेट जाऊया निफ्टीनंतर आपल्या लाडक्या बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार करताच बँक निफ्टीने सुद्धा आपलं एक पुलबॅक दिलेला आहे आणि इथे एक म्हणू शकतो एक स्ट्रॉंग गेन आहे. तुम्ही म्हणाल सर स्ट्रॉंग गेन कसा काय, लक्षात घ्या जो इथून आपल्याला फॉल बघायला मिळाला होता तो फॉल निम्मा मार्केटने कव्हर केला, हे लक्षात असून जवळपास काय एकावन्न हजारच्या वरती एक क्लोजिंग दिलेली आहे आणि चांगली व्यवस्थितरित्या आपण काय म्हणू शकतो, व्यवस्थितरित्या कालची ज्या नुकसानाची पूर्ण भरपाई मार्केटमध्ये झालेली आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. ओके, सो मुवमेंट कशी झाली आहे, मस्त झाली आहे, त्यात काहीही डाऊट नाही, हे लक्षात घ्या. ओके, सो आपण काय करू शकतो, एकावन्न हजारच्या वरती क्लोजिंग ही चांगली गोष्ट आहे का, डेफिनेटली येस, चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण काय करू शकतो, इथे बघा, इथे काय झालं, थोडाफार कन्सल्टेट झालेलं आहे. पंधरा मिनिटाची कॅन्डल बघा शेवटची कशी आहे, काय म्हणू शकतो याला, सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डल, हे लक्षात असू द्या. कोणती, ही कॅन्डल, ही लक्षात असू द्या ही.
किंवा अजून एक त्याला पॅटर्न म्हणू शकतो, त्या पॅटर्नचं नाव कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला शेअर करू शकता. एक सिम्पलशी कॅन्डल, एक हातोड्यासारखी बनते ग्रीन अशी, काय म्हणू शकतो त्या कॅन्डलला, लक्षात घ्या. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की तुम्ही टाका की सर ह्या कॅन्डलचा आपण हे मत काढतो. हे लक्षात असतं, जेव्हा मार्केट अशी कॅन्डल बनवतो तेव्हा एक पॉझिटिव्ह मुवमेंट असते, लक्षात घ्या. सो आता एकावन्न हजारच्या वरती होल्ड करताच मुवमेंट बघायला मिळू शकते का? Definitely yes. एकावन्न हजारच्या वरती होल्ड करताच मार्केटमध्ये परत एकावन्न चारशे एकावन्न पाचशेपर्यंत मुवमेंटम चांगले बघायला मिळू शकते. ठीक आहे, म्हणजे काय की जवळपास एकतर मार्केटमध्ये बाईंग रेंज असणार, लक्षात घ्या. बँक निफ्टी फुल फोर्समध्ये बाय करू शकता आणि रेंजमध्ये ओपनिंगचा विषय जर म्हटला तर लक्षात घ्या एकावन्न हजार शंभर ते आपण म्हणू शकतो एकावन्न हजार तीनशे ही रेंजच पकडू शकतो. जर मार्केट गॅप अप झालं तर एकावन्न तीनशेच्या आसपास होते, थेट जाऊन एकोणीस चारशेच्या आसपास, एकोण चारशेच्या वरती एकोण पाचशे एकोण सहाशे मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. मग जवळपास काय बँक निफ्टी परत एकदा ही लेवल तोडायला जाऊ शकतं, ती म्हणजे ह्या रेंजच्या आसपास जिथे आधी मार्केटने प्रयत्न केला होता. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. ओके, सो ओके माझ्यामध्ये तुम्हाला समस्या बनलं की काय तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे एकावन्न हजारच्या एकावन्न हजार पाचशेच्या आसपास मार्केट जे आधी इथे जात होतं बघा, इथे जे आधी जाण्याचा प्रयत्न करत होतं, ही लेवल तोडण्याचा प्रयत्न करत होतं, ही लेवल परत एकदा तोडण्याचा प्रयत्न मार्केट आरामात करू शकतो. सो त्यामुळे जर होल्ड करायचं असेल डेफिनेटली एकावन्न तीनशे एकोण चारशेच्या वरती एकावन्न पाचशे एकावन्न सहाशे एकावन्न सातशेसुद्धा मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. आता तुम्ही म्हणाल सर आपण सेलिंगचा विषय करू शक करू शकतो का निफ्टी बँकला? माझ्या मते निफ्टी बँकला सेलिंगचा विषय अद्यापही करू नका. सेलिंगचा विषय असणार तो म्हणजे एकावन्न हजारच्या खालीच, हे लक्षात म्हणजे जवळ ही लेवल जी आहे एकावन्न हजारच्या आसपास ह्याच्या खाली कुठेतरी मार्केट होल्ड करत डेफिनेटली याच्या खाली सेल करू शकता. किंवा आपण काय म्हणू शकतो एक मोठा हार्ड लेवलला सेलिंग जवळपास आपण म्हणू शकतो त्याला एक ॲग्रेसिव्ह सेलिंग कुठे करू शकतो, पन्नास हजार नऊशेच्या खाली होल्ड करताच एक मोमेंटम चांगली आपल्याला खालच्या दिशेने एक्सपेक्ट होऊ शकते, हे लक्षात घ्या. पण आत्ता तरी मला असं वाटतं की खालच्या दिशेने सेलिंग मोमेंटम सध्या तरी काढू नये जोपर्यंत मार्केट ह्या दोघांपैकी एक लेवल एक क्लोज त्याच्या खाली कुठेतरी क्लोज होत नाही तोपर्यंत, हे लक्षात असू दे. ओके, माझ्या मते समजलं आहे का निफ्टी निफ्टी बँकचा निफ्टीचा अनालिसिस? ठीक आहे, गणपतीच्या घाई गडबडीत आहे त्याच्यामुळे त्याच घाई गडबडीत तुमच्यासाठी व्हिडिओ बनवली आहे. ठीक आहे, सर्वांना समजलं असेल तर कमेंट लाईक शेअर सर्व जणांनी करा आणि त्याचबरोबर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्ही विचारू शकता मला, अर्थची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझ्या मते ते तुमची मी आता रजा करतो रजा घेतोय मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.